पुणे शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं प्रत्येक ब्लॉकमध्ये महागाईच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी आंदोलनं काँग्रेस पक्षाच्या वतीनं चालू. मागच्या वर्षी तुरडाळींना सामान्य माणसाला भरडलं, दोनशे रुपयापर्यंत भाव गेले. आज एकशे दीडशे रुपयापर्यंत हरभरा डाळीचे भाव त्या ठिकाणी गेले. डाळीच्या वरती त्या ठिकाणी कोणत्या पद्धतीचं नियंत्रण आणण्यामध्ये सरकार अपयश करतं. वास्तविक हरभरा डाळ किंवा तूरडाळ ही त्या ठिकाणी जर कमी पडते तर त्याच्या संदर्भात आयात करण्याचं धोरण केंद्र सरकार, राज्य सरकार करू शकतं. पण हे सरकार झोपलेलं आहे. लो सामान्य माणसांच्या आशा अपेक्षांच्या संदर्भामध्ये त्यांना काही घेणं देणं नाही. त्यांनी दिलेल्या निवडणुकीतल्या आश्वासनं महागाईच्या संदर्भामध्ये असेल, भ्रष्टाचाराच्या संबंधात असतील, काळा पैशाच्या संबंधात असतील, ही कुठेही पूर्ण होत नाही. आणि म्हणून वेगवेगळ्या माध्यमातून त्यांचा अपयश झाकण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं ते डिस्ट्रॅक्शन करत असतात, दुसरीकडे लक्ष वेधत असतात. आणि या सगळ्या बाबींचा निषेध करण्यासाठी आज पुणे शहर काँग्रेस कमिटीच्या या ठिकाणी मार्केट यार्ड ब्लॉकच्या वतीनं आंदोलन करण्यात आलेलं आहे. त्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.